या जन्माचे व्रत ऐसे की दीप उजळता मनी राहावा, चहूबाजूच्या अंधारातून आपण आपला मार्ग पाहावा. तमसो मा ज्योतिर्गमयम असतो मा सद्गमयम या उक्तीप्रमाणे हे परमेश्वरा, आमच्या आयुष्याचा प्रवास. माननीय ॲडव्होकेट खेमू राठोड सर यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. आमच्या आयुष्याचा प्रवास हा तिमिरातून तेजाकडे होऊ दे. आजच्या या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन व शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. वेद व्यसनमुक्ती केंद्र आयोजित ॲडव्होकेट रमेश खेमू राठोड सर्वच मान्यवरांच्या हस्ते आजच्या या संमेलनाचं उद्घाटन या ठिकाणी होते. जोरदार टाळ्यांचा गजर आपण या ठिकाणी करूया. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक मान्य बाळासाहेब विनोदे, श्री संत तुकाराम महाराज सहकारी साखर कारखाना उद्घाटक मान्य डॉक्टर भरतजी सरोदे, कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य डॉक्टर रुचाजी शेटे, प्रमुख वक्त्या मान्य वीरसनजी साळोखे, मान्य विष्णूजी माने, अनिलजी सूर्यवंशी व उपस्थित सर्वच मान्यवर या ठिकाणी कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन आणि उद्घाटन करत आहेत.
पूर्ण फोटो घ्या.